भारत-पाकिस्तान यांच्यातील फाळणी ही एक अत्यंत दुर्दैवी घटना आहे. घटनेमुळे अखंड भारत संकल्पनेला तडा गेलाय, असं प्रतिपादन भाजपचे प्रचार प्रमुख विवेक मंद्रुपकर यांनी केलं. पक्षाच्या वतीनं आयोजित फाळणी दिन या विषयावर Kolhapur आत आयोजित व्याख्यानात ते बोलत होते.
अखंड भारताची फाळणी होऊन चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी पाकिस्तान आणि पंधरा ऑगस्ट रोजी भारत हे दोन देश निर्माण झाले. यानंतर काळाच्या ओघात पाकिस्तानची फाळणी होऊन पूर्व पाकिस्तान आणि बांगलादेश या दोन राष्ट्रांची निर्मिती एकोणीसशे एकाहत्तरमध्ये झाली. भाजपतर्फे पक्षाचे प्रचार प्रमुख विवेक मंद्रुपकर यांचं फाळणी दिन या विषयावर व्याख्यान झालं. त्यामध्ये बोलताना मंद्रुपकर यांनी फाळणीमुळे भारत हा संपन्न प्रदेश दोन भागात विभागला गेला. यातून अखंड भारत या संकल्पनेला तडा गेला. इतकंच नव्हे तर या फाळणीमुळे देशवासियांना अनंत यातना भोगाव्या लागल्या. इतकंच नव्हे तर भारतामध्ये स्वातंत्र्योत्तर काळात हिंदू मुस्लिम समाजामध्ये दरी निर्माण झाली. अजूनही भारत पाकिस्तान यांच्यात युद्ध होत आहे असं मंद्रुपकर यांनी स्पष्ट केलं. यावेळी जिल्हाध्यक्ष विजय जाधव, महेश जाधव, हेमंत आराधे, रुपाराणी निकम, गायत्री राऊत यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. याच बैठकीत महेश जाधव यांनी जिल्ह्यातील आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी पक्षाचं दोनशे पारचं स्वप्न सत्यात उतरण्यासाठी प्रयत्न करावेत असं आवाहन केलं.